मी पी I Bajrang Salunkhe, अनैतिक मानवी वाहतूक कक्ष, सोलापूर ग्रामीण. आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या आदेशान्वये लोकसभा इलेक्शनच्या अनु अनु इलेक्शनच्या अनुषंगाने आम्हाला आदेशित केलं होतं की माळशिरस तालुका आणि पंढरपूर तालुक्यामध्ये अवैध हातभट्टी निर्मिती चालू आहे, त्या ठिकाणी कारवाई करा. अशा आदेशानुसार आम्ही सदर भागात माळ अकलूज भागात आम्ही गेलो होतो. त्यावेळी आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की आनंदमूर्ती मंगल कार्यालयाच्या पाठीमागे अवैधरित्या वेश्या व्यवसाय चालू आहे. त्यानुसार आम्ही एक बोगस पंच बोगस गिराईक तयार केलं. दोन पंचांना बोलवून प्री रेड पंचनामा तयार करून सदर बोगस गिरायकाला त्या ठिकाणी पाठवलं होतं आणि त्यास जाताना आम्ही डुप्लिकेट नोट नोटा पंधरा, त्याचा रेट ठरला होता पंधराशे रुपये होते, ते आम्ही तिच्याकडे दिले होते. तो सदर ठिकाणी गेल्यानंतर ते कन्फर्म झाल्यानंतर त्यांना आम्हाला मिस कॉल दिला. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी जाऊन रेड केली असता सदर ठिकाणी पाच महिला वेश्या व्यवसाय करताना आढळून आल्या. सदर व्यवसाय करून घेणारा इसम गुलजार पठाण यास अटक केलेली आहे. इतर त्याचा जो साथीदार आहे नितीन बराडे पाटील हा फरारी असून तो आम्ही यायच्या अगोदरच तिथले पैसे वगैरे घेऊन निघून गेला होता. तो मिळून आला नाही, त्याचा शोध चालू आहे. सदर प्रकरणामध्ये माळशिर अकलूज पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला असून त्याचा तपास पुढील तपास आम्ही करत आहोत. सदर आरोपी गुलजार पठाण यास अकरा तारखेपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि त्या महिलांना आम्ही ताब्यात घेऊन रेणुका माता या ठिकाणी रेणुका माता महिला आश्रम आहे त्या ठिकाणी त्यांना ठेवलेलं आहे. त्यांची पुढील कोर्टाच्या आदेशानुसार प्रोसिजर चालू आहे.
त्या ठिकाणचा जो कुंटणखाना आहे तो कधीपासून चालू होता आणि ज्या महिला आहेत त्या कोणत्या भागातल्या आहेत किंवा किती वर्षापासून आहे?
सदरचा कुंटणखाना आमच्या माहितीप्रमाणे आणि आरोपीने दिलेल्या माहितीनुसार ते पाच ते सहा महिन्यापासून चालू होता. त्या ज्या महिला आहेत त्या अकलूज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गावामधील चार आहेत, एक बाहेरची आहे, गुजरातची आहे महिला ती, आणि त्यांचं ह्या पाच सहा दिवसापूर्वी आल्या होत्या आणि त्यांना पाच सहा दिवसापासून सदर ठिकाणी ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता.
आरोपीवर कोणत्या कायद्यानुसार कारवाई करण्यात आलेली आहे? पुढे काय डेव्हलपमेंट आहे?
सदर आरोपीवर पिटा ॲक्ट तीन चार पाच सहा आणि तीनशे सत्तर अ दोन भादवी कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या पोल आरोपी पोलीस कस्टडीत आहे.
यापूर्वी गेल्या दोन महिन्यात किती कारवाई आपल्या विभागाच्या वतीने करण्यात आल्या?
अ, सोलापूर ग्रामीणच्या अनैतिक मानव वाहतूक कक्षाकडून आतापर्यंत चार कारवाई झालेली आहेत. त्या त्यापैकी एक बार्शीला झालेली आहे, कुर्डुवाडीला झालेली आहे, मंगळवेढ्याला झालेली आहे. आता सध्या अ, अकलूज पोलीस स्टेशनच्या हद्दीत कारवाई केलेली आहे.
आपल्या कक्षाच्या वतीनं सामान्य नागरिकांना काय आवाहन करण्यात येईल?
अ, हा जो सामाजिक प्रश्न आहे आणि अ, सामाजिक प्रश्न आहे आणि आव्हान आहे की तुम्ही योग्य ते प्रिकॉशन घेऊन वेश्यागमन करावं, नाहीतर तुमच्या आयुष्याची बरबादी होईल. तर अ, त्या दृष्टीनं, कारण ह्या महिला सतत हाच व्यवसाय करत वेगवेगळ्या शहरामध्ये जात असतात आणि त्यांना बऱ्याच व्याधी जडल्याची शक्यता आहे. तर सर्वांनी योग्य ती खबरदारी घेऊन अ, वेश्यागमन अ, करताना खबरदारी घ्यावी हीच विनंती.
अशा प्रकारचा व्यवसाय जर कुठं चालू असेल तर कुठे तक्रार करता येईल?
अशा प्रकारचा व्यवसाय चालू असेल तर आपण अ, अनैतिक मानवी वाहतूक कक्ष किंवा कंट्रोलला, सोलापूर ग्रामीण कंट्रोलला आपण माहिती देऊ शकता. त्याप्रमाणे त्वरित कारवाई करण्यात येईल.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.